आहे ना स्वीटू?
पकडता का पकड.
नाही, कुठे चालली? गोल्डन बघा, पप्पाने भेटायला गेला डायरेक्ट. हा, तू थांब. सुटी इकडे त्याला याव करते. तो गेला पण बघ, ती म्हणते मला का नाही काढलं. तू थांब, उतरू नको. चल ये. गोल्डनला गेला, गोल्डन गेला तो बघ.
तिला पण जायचं होत असेल कळलं.
तिला पण जायचं होतं. ती बघ, गोल्ड बघ कसला खुश झालाय तो. गेला, उड्याच मारतोय. टू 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 टू.
आता
सुटी पुढे बघ, सुटी पुढे बघ. लय खुश झाला माहिती आहे, हे गवत भारी येईल काय तर. बघा बघा बघा, किती उड्या मारतोय तो. सुटी बघते त्याला, गोल्डन. सुटी बघते बघ कशी. गोल्डू आहे ना सुटी बघते कशी. अरे बदला कुठे? इकडे आला धावत तो.
मागे फिरतो गाडी.
हा बाबा इकडे आलाय. गाडी द्यायचं त्याला.
गेला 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 बाप्पा, बरोबर गेला.
गाडी द्यायचं त्याला. गेला तिकडे तो. आला तो तिथे आहे. नको नको, त्याला हॉर्न नको ते. आपण पुढे जाऊ, पुढे जाऊ. गेला गेला, पुढे गेला तो. आता तिकडून यायला. तुम्ही इकडून आलात, मी इकडून आलो. पाऊस पडला ते गवत वाढले. भात पण रुजला आता.
अजून नाही कसं घाला ते वरती दोघं जण आली.
तो यायला आता तिकडून. सुटी बघते बघ. गोलू बघा धावत आला. गोलू आणि चंपा.
हा बघ.
आला आला आला. चंपाला भेटणार हा आता. नाही, तो त्यांचा आहे ना कुत्रा. मला वाटलं चंपा आहे की काय तिथे.
होय.
सुटी बघितलं? ती बघ, ती बघ, चंपा. चंपाला भेटतोय बा. ए गोलू बघतोय बघ. सुटू झालं, पोचलो आपण.
गोल्डन ये. गोल्डन ये. जा खेळत जा, जा खेळत जा, जा. पकड का पकड.
काय?
तू कुठे चाललास? मी एकटी चालले, तू राह इथे. मी एकटी चालले, तू कशाला येतोयस? तू नको येऊस, तू थांब इथेच. गोल्डी जाऊया. सुटी तिकडे फिरतीये त्या साईडला. मग ए सुटी, सुटी कशी फिरते रे, कशी फिरते रे? तू युगात हैराण होणार रे, जरा शांत बस, बस तिथे बस. नाही कुठे चालले मी. तर नमस्कार मंडळी, आज आता आम्ही चाललो आहे माळावरती आंबे काढायला. तर आता थोडेफार जे राहिलेले आंबे आहेत ना, तर ते आता काढायचे आहेत, त्याच्यामुळे आता ते आता काढायला चाललो आहे. गोल्डन आधीच तयार आहे, सकाळपासून वाट बघतोय. हा बघा फिरतोय कसं तो पटणं. त्याचं असं झालंय की चला चला पटकन झालं आपली कामावरून. <laughs> ए मी नाही जाते. आणि तुम्हाला स्वीटी आणि गोलू दाखवते. तिकडे मस्त अगदी बसली होती, ते सगळं रान आलंय ना. पुढे नको जाऊस, थांब. बघा इकडे स्वीटी आहे. ऐ स्वीटू, स्वीटू, ए स्वीटू. आणि तिकडे गोलू बसलाय त्या साईडला पुढे. तो बघा व्हाईट व्हाईट दिसतंय. गोल्डन बघ ते शांत बसले, नाही तर तू फिरत सगळीकडे. चल, अजून कोणाची तयारी नाही झाली, चल घरात. बॉडी फुलं बघितलीस? तो बघ किती फुललाय, मस्त फुललाय अगदी.
गोल्डन आंबे खपले रे गोल्डन.
हो तो वाटेक लागलो. <laughs> येतो येतो, चल तू. ह्याच शॉर्ट. दोघाही जण पुढे लागली.
आमचं सर्व बघलं तो.
तिकडे जाऊकच नाही.
होय तो बघ.
हडलेस.
आमच्या पाठच्या बाजूक नेऊन टाकतो.
आमचं सर्व बघितलं रे.
राजू म्हणतो पाईप लावून नुसती पाय आता.
त्याचा कसा मोठा पाणी आहे, पाचशेचा पाणी स्वतःचा नाही.
आता यो येता काय बघितलं ना वाटतं तुझ्या हातात नाही. <laughs>
इंजिनाकच लावायचं पुढे.
बघ आपल्या कुत्र्यांका पण समाज तरव्यात गेली काय बघ पाठ.
खरो माणूस जरी गावता ना तरी बस होतो. तो.
काय माकड आहेत वाटतं.
माकडा खय हो.
गोल्डन माकड आहे तो बघ. तुका आता हे करून मला वाटतं प्रत्येक माकड गोल्डनलाच कसं हे करून दाखवता.
तो गोल्डन त्यांच्यासारखं दिसता ना.
<laughs> गेलाय पण त्या इल्ला तसाच हे करता.
मग ते थांब थांब बघूया थांब.
खय आपण तो.
चंप्या बघता कोण खंय दिसला वाटत एका जवळच हा काय ते, पण कळत नाही कुठे.
त्याच्यावर पाऊस पडलो हा हे. पुस्तक
तरवा आहे बघा इकडे. झाडावरती झाड हल्ला तिकडे वरती. एवढ्या लांबून असं वाटलं की जवळच हा. गोल्डनच्या पुढे देव ग माकड.
गपचूप जाऊ काय थंय पण असतली आता.
ते वय मोठे वांडर आहेत ते.
येवपी वांडर.
<laughs> गोल्डन त्याच्या मोठं वांडर. आता हे बघा, तुम्ही ना जायपर्यंत दमतेला असतोय.
धावता धावता दमता म्हणजे. ते सारखं बरोबर.
हय हे बघ दोन.
कळलं रे.
हे बघ.
ए गोल्डन हळू जा.
जाऊ तुम्ही काढा, मी दिसते खाली ते.
ए ए अरे हळू गोल्डन.
ते आंबे भारी होते हा खाली ते.
आता त्यांचा भेटले खंय होते ते. पुढे ये सर्व आता.
हो. रायना काढून टाका त्याला कोवळ्या कोवळ्या त्याला. ते दोनच ते असती का कोवळे काय येत नाही बघा, मस्त होतं. असं तिथे का?
गोल्डन तू नको <laughs> ते का चढाचा वरती बघ.
अरे बघ, ते जरा थंय बस. हा, सावकाश जा.
गोल्डनचा जीव खाली वर. अये <laughs>
जा पुढे बस जा.
तू खालून बघ. बघ कसा तो.
एका जावचा.
<laughs> मगाशी चढवले तर राहा गेलाय.
हे दोन बस असले रे झाडे. हे.
गोल्डी उमल्या तिथे.
सावकाश रे बाबा.
हळू हळू.
येणार तो खाली. हा इकडून दिसणार आहे काय तुला? हा उतरतोय तुका काय काय रे बाबा.
चल, होय होय.
बघ बघ.
हे बघा.
चल चल, आलो आता. कुठे आहे ते मला सांग मग.
हाय हाय याच्यात काय?
चल चल.
हो, हे बघा, हो काट्याचा किराडा. वाटत नाही,
चप्पल कुठे माझं रे?
कुठे काढलं नाही.
वाटत नाही हा होता झालं.
चप्पल कुठे घेऊन गेलास काय? थांब.
हो.
चढ चढ चढ, पाय लाव घोडे, पाय लाव, होय, ठेव पाय.
मागाशी कशी उडी मारत तशी मार.
मगाशी आता पण मारलेले तसे.
उडी मार, ते पण चढले वरती.
चढ चढ त्यांच्या.
हा अरे अरे अरे. जरा खाली होय तिला फांदी काय गेलं असतस.
सोने दोघांनी हय ठेवूया.
ए
ऐकत नाही बघितलं. अगं पायाच पुढे लाग बघित नाही तर मी आता नंतर ओळख नंतर.
हे बघून
सोप्या झाडावर गोल्डन बघूया काहीतरी तुका चढू. चढा तू तो.
नाही तर झाडच आधी आडव्या करून
बघ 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 जातो आम्ही तुमका जमणार नाही तो.
अरे दिसतोय ते का? काय करतो
ते काय जाऊच.
चढ म्हणून सांगता.
अरे होय होय.
बघून चुकी लावले. नाही सोने या होत.
अरे वा गोल्डन गोल्डन झाडावर चढलं. त्या पुढे पांद्या डोळ्याक लागली ते.
थांब, काढून टाकू आता.
सरकता त्याका बसाक नाही भेटत ना.
काय नाही चांगला कोणी लोक आहे. चला, चला, चला.
रव आता तुका काढून झालंय कोण. अरे पाटील.